नमस्कार, Shree Swami samrth Swamivichar चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, गोविंदा गोविंदा श्री व्यंकटेशा गोविंदा श्रीनिवासा गोविंदा अशा या सुंदर या गोविंदा नावाचा जयघोष तिरुपती पर्वतावर तिरुमला म्हणजेच तिरुपती बालाजी येथे होतो. अंधकारात हरवलेल्या मानवजातीला प्रकाश दाखवण्यासाठी भगवान श्री विष्णूंनी तिरुपती पर्वतावर घेतला जन्म. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तिरुपती बालाजींची जन्मकथा जाणून घेणार आहोत. एकदा कलियुगात पृथ्वीवर अधर्म, दुःख आणि पाप वाढू लागले. सर्व देवता चिंतित झाल्या. त्यांनी भगवान विष्णूंकडे जाऊन त्यांना विनंती केली की श्री विष्णूंनी पृथ्वीवर जन्म घ्यावा आणि भक्तांचे रक्षण करावे. आणि एकदा असेच वैकुंठात श्री विष्णू लक्ष्मीसोबत बसले असता त्यांचा लक्ष्मीसोबत वाद झाला. लक्ष्मीदेवी वैकुंठ सोडून पृथ्वीवर कोल्हापूर क्षेत्री तप करायला निघून गेल्या आणि त्यानंतर तिथे महालक्ष्मीच्या रूपामध्ये राहू लागल्या. देवीच्या वियोगाने श्रीहरी विष्णूही खूप दुःखी झाले. त्यांनी वैकुंठ सोडून पृथ्वीवर अवतार घेतला, तो म्हणजे व्यंकटेश या रूपात आणि या तिरुमला पर्वतावर. ते तिरुमला पर्वतावर ध्यानस्थ झाले आणि याच दरम्यान एका सुंदर कमळात जन्म झाला, तो म्हणजे देवी पद्मावतीचा. ती होती देवी लक्ष्मीचा अवतार. राजकुमारी म्हणून वाढलेली देवी पद्मावती एक एका दिवशी शिकारीला गेलेल्या श्रीनिवासाशी भेट झाली. त्या क्षणी दोघांच्या नजरा जुळल्या आणि सुरू झाली एक दैवी प्रेमकथा. ही कथा म्हणजेच दैवी, अनंत आणि भक्तीने परिपूर्ण. नंतर देवांच्या सल्ल्याने बृहस्पती आणि शुक्राचार्य यांच्या मदतीने त्यांचा भव्य विवाह नारायणपूर म्हणजेच आजचा तिरुचनूर येथे झाला. संपूर्ण सृष्टी आनंदाने न्हावून निघाली. त्या दिवसापासून तिरुमलू पर्वतावर श्री व्यंकटेश म्हणजेच तिरुपती बालाजी म्हणून भगवान विष्णूंची पूजा होऊ लागली. अशीही प्रचलित कथा आहे की भगवान श्री विष्णूंनी विवाहासाठी कुबेराकडून भरपूर दान आणि धन आणि ते धन त्यांनी उधार घेतले होते.
घेतले.
असे मानले जाते की आज जेव्हा भक्त तिरुपती बालाजीला येतात तेव्हा तिथे ते धन, केस हे तिथे दान करतात. ते म्हणजे हे भगवान विष्णूंचे कर्ज फेडण्यासाठीच दान करतात अशी प्रथा आहे. तिरुपती बालाजी हे भगवान विष्णूंचे कलियुगातील अवतार आहेत. त्यांनी लक्ष्मीच्या विरहाने पृथ्वीवर येऊन पद्मावतीशी विवाह केला. त्यांच्या मंदिरातील दान हे कुबेराच्या कर्जाच्या फेडीसाठी मानले जाते. त्यामुळे आजही लाखो भक्त तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी दूरदूरवरून येतात. त्यांच्या मनात एकच नाव, गोविंदा गोविंदा. त्याच्या चरणी भक्तीने डोके टेकवले म्हणजे त्याच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. तर अशी ही तिरुपती बालाजीच्या दैवी जन्माची कथा. आपल्या जीवनात श्रद्धा आणि भक्तीचा प्रकाश असाच उजळत राहो. श्री व्यंकटेशा गोविंदा गोविंदा.
तर मंडळी, ही तिरुपती बालाजींची जन्मकथा तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला वि विसरू नका. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.